शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी असलेल्या पैठण शहरामध्ये सध्या नगरपालिकेची रणधुमाळी अत्यंत शिगेला पोहोचले असून आपल्यासोबत पैठण शहराचे माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब गायकवाड आहेत. आप्पासाहेब गायकवाड यांनी सुरुवातीपासूनच समाजसेवेचा व्रत हाती घेतलेला आहे. ते अगोदर स्वतः रिक्षा चालवत होते, मात्र त्याला म्हणतात ना, ज्याला समाजाची सेवा करण्याची उर्मी असते तो थांबत नाही. या उक्तीप्रमाणेच त्यांनी पैठण शहरामध्ये विकासाची गंगा आणली. आपल्या वार्डामध्ये अनेक सुविधा उपलब्ध केल्यात. प्रभाग क्रमांक 7मधून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची उमेदवारी घेऊन त्यांच्या सुविज्ञ पत्नी सौ संगीताबाई आप्पासाहेब गायकवाड या निवडणूक रिंगणात आहेत. आप्पासाहेब गायकवाड, आपले SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी घेतली आणि या निवडणुकीत आपलं पारडं जड आहे असं बोललं जात आहे राजकीय सूत्रांकडून. याबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
माझी प्रतिक्रिया अशी की 2006ला जेव्हा मी प्रथम नगरसेवक झालो त्यावेळेस आमच्या जसलम भागामध्ये महिला भगिनी अक्षरशः उघड्यावर शौचालयाला जायच्या, तर ती सर्वात मोठी जी गरज होती महिलांची, तर ती पहिल्यांदा मी ती कार्यान्वित केली. शौचालय मी माझ्या गल्लीमध्येच बांधलं आणि जवळपास ती 16 युनिटचं शौचालय आज 20 वर्ष झाले. 15 ते 20 वर्षापासून 24 तास पाणी त्या शौचालयाला असल्यामुळं माता भगिनीचं त्या शौचालयाचा प्रश्न निकाली काढला. त्याच्यानंतर मी नाथ मंदिर ते नाथ मंदिर रस्ता हे मी ज्यावेळेस राष्ट्रवादीत होतो त्यावेळेस तो रस्ता पार्टीकडून सुप्रियाताईचे आणि आमचे संबंध चांगले असल्यामुळे मी तो पार्टीकडून जवळपास 1 कोटी रुपयाचा निधी आणून तो रोड आजही जशाच तसा आहे. आत्तापर्यंत त्याच्यावर कोणी काही केलेलं नाही. जसं काही म्हणतात ना, आम्ही विकास केला तो तो जाऊ द्या, आपल्याला कोणाबद्दल काही बोलायचं नाही. त्याच्यानंतर शिवाजी चौक ते गागाभट्ट चौक आजही बघा तुम्ही, आज 14 वर्ष झाले पैठण शहरामध्ये ही कित्येक बी निधी आल्या आणि तशा प्रकारचा दर्जेदार, हे मी म्हणत नाही, ही माझी वार्डातील प्रभागातील जनता म्हणते, माझ्या तोंडून कधी निघणार नाही. आपण स्वतःही प्रत्यक्षात तो रस्ता बघू शकता. त्याच्यानंतर पुन्हा मी गागाभट्ट चौक ते नाथ मंदिर, आतील नाथ मंदिर, तोही रस्ता चांगल्या पद्धतीचा त्या माझ्याच काळामध्ये करण्यात आला आणि तो आजही त्या चांगल्या प्रतीचा आणि चांगला दर्जेदार आहे. त्याच्याही पलीकड पुन्हा मी भाजी मार्केटपासून तर न आपल्या याच्यापर्यंत सुतारपार मारुतीपर्यंत हाही रस्ता तुम्ही बघून घ्या, तो अक्षरशः कमरा इतका खोदला. हे मी स्वतः म्हणत नाही, तर तिथल्या नागरिकांच्या तुम्ही समस्या विचारून घ्या की हा रस्ता कशा पद्धतीचा झाला आणि तो आजही आहे.
त्याच्यानंतर वार्डातील प्रत्येक व्यक्तीचं सुख असो, दुःख असो, काही असो, दिवाळी दसरा असो, मी प्रत्येकांना मी असो मागं मला जनतेने, माझ्या प्रभागातील जनतेने 10 वर्ष काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं मी अक्षरशः करून दाखवलं आणि त्या जनतेला ज्ञात आहे की मी माझं प्रत्येक घराघरामध्ये काम आहे, प्रत्येक घराघराच्या व्यक्तीशी माझी नाळ जुडलेली आणि मी मला जो गोरगरीब असेल त्याच्या ज्या समस्या असतील, नवरा बायकोची भांडणं असतील, त्याच्यामुळं मी शासनाकडून माझं महाराष्ट्र विकास केंद्र या नावाचं संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून मी पैठण पोलीस स्टेशनला महिला समुपदेशन केंद्र हे आणलेलं आहे. आणि जवळपास 2014 ते म्हणजे 11 वर्षामध्ये मी आज जवळपास 1700 प्रकरणं, मी गर्वाने सांगेल की 1700 प्रकरणं मी निकाली काढले आणि त्या माया माता भगिनी या गुन्हे गोविंदांनी जे भांडणे तंटे होतात ना ते जुळवलेले, ही सामाजिक बांधिलकी म्हणून मी समाजसेवा करत आलेलो आहे.
एकंदरीत आपल्या या सर्व कामाची आणि विकासाची पावती म्हणून आपल्या पुन्हा पुन्हा एकदा जनता आपल्याला निश्चितपणे आणि आपल्या उमेदवाराला निश्चितपणे निवडून देतील अशी आशा आहे. परंतु सध्या प्रभाग क्रमांक 7मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून आपण जे आपल्या सुविज्ञ पत्नी सौ संगीताबाई गायकवाड यांना उमेदवारीच्या रूपानं आपण ते उमेदवार दिला आहे, तर या या सध्या या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदारांचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
मतदारांचा प्रतिसाद अक्षरशः बनी भाऊ तो आमच्या कुटुंबातला आहे. आपल्या माध्यमातून मी एकच सांगू इच्छितो आणि माझ्या प्रभागातील सर्व माता भगिनींना, जनतेला सर्वांना आव्हान करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये दत्ताभाऊच्या नेतृत्वाखाली किंवा अपर्णाताई गोरडेच्या नेतृत्वाखाली रोहित हिंगे असेल, मी असेल, कुठलेही काम, नळ असो, पाणी असो, स्वच्छता असो, लाईट असो, कुठं कधी डुक्कर मर मांजर मर काही होय तिथलं तिथं पडलं राहतं, तर मी मागील माझ्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मला जनतेने, प्रभागातल्या जनतेने 10 वर्षाची संधी दिली. त्याच्यानंतर मी 16ला पडलो तरीही मी माझं सातत्य टिकूनच ठेवलं. त्या कामाची पावती माझी जनता जनार्दन, माझ्या प्रभागातील मायबाप जनता हे मला माझ्या कामाची पावती दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मी त्यांना आपल्या माध्यमातून एक आव्हान करू इच्छितो की येणाऱ्या 2 तारखेला मशाल या चिन्हावर तिन्ही बटणं दाबून अपर्णाताई गोरडे, रोहित हिंगे आणि संगीता अप्पासाहेब गायकवाड यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं असं मी सर्व जनतेला आव्हान करतो.
एकंदरीत आपल्या विकासाच्या मुद्द्यामुळे आपला विजय हा निश्चित आहे आणि या अनुषंगानं आपल्याला SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलच्या वतीने आम्ही पुनश्च एकदा आपले अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आपले धन्यवाद, आभार.